घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. इथे आपण मैद्याचा वापर करणार नाही, कारण काय होते, आपण जेव्हा मैदा टाकतो त्याच्यानंतर ती पोळी वातड होती, त्याच्यामुळे इथे आपल्याला पुरणाच्या पोळीमध्ये फक्त गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. आणि ही जी पोळी आहे आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर इथे मी करणार आहे घट्ट गोळा. अगदी आपल्याला इथे घट्ट गोळा करून घ्यायचा आहे, इथे पातळ गोळा करायचा नाही आहे आपल्याला. तर इथे मी छानपैकी याला भिजून घेते आणि थोडी वेगळी पद्धत आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर चला आपण याचा छानपैकी घट्ट गोळा करून घेणार आहोत. तर इथे मी आता घट्ट गोळा करून घेतलेला आहे. इथे घट्ट गोळा करायचा आहे, खूप पातळ गोळा करायचा नाही आहे आपल्याला. तर आता समोर मी एक वेगळी पद्धत करणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. मध्ये पाणी आणि या बाऊलच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे गव्हाचं पीठ आणि हे आपण अर्धा तास भिजत घालणार आहोत. तर हे पूर्ण भिजले भिजेल इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे आणि ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत. कमीत कमी ते आपल्याला अर्धा घंटा तरी द्यायचं आहे आणि आपलं पीठ भिजेपर्यंत आपण इकडे पुरण तयार करून घेणार आहोत. याच्यावरती मी आता झाकण ठेवून घेते. पर्यंत आपण आता इथे पुरण शिजून घेणार आहोत. आणि ते मी गावरान डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जी डाळ असेल तिथे तुम्ही ती घ्यायची. आता इथे आपण हे छानपैकी ते स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे मी दोन तीन पाण्याने याला स्वच्छ धुवून घेणार आणि इथे मी एक वाटी डाळ घेतलेली आहे. तर आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊ. तर इथे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपलं बोट बुडेल अशी आपल्याला म्हणजे आपली डाळ पूर्ण झाकलेली पाहिजे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला जिथे जर आपलं एक वाटी पाणी डाळ असेल तर तिथे आपल्याला दोन किंवा अडीच वाटी पाणी घालून घ्यायचे. आणि याच्यामध्ये मी टाकून घेणार हळद. हळद आपल्याला पुरणासाठी कलर छान येतो, त्याच्यामुळे इथे हळद टाकून घ्यायची आहे. आणि आता आपण याच्यावरती झाकण लावून घेणार आहोत आणि ही डाळ आपल्याला छानपैकी गार शिजवून घ्यायची आहे. आता मकर संक्रांतीला पुरणाची पोळी केली जाते, तुम्ही या पद्धतीने पुरणाची पोळी करून बघा, खूप छान होती आणि कमी वेळ लागतो आपल्याला. मी गॅस ऑन करून घेतलेला आहे. आता गॅसवरती आपण कुकरला ठेवून घेणार आहोत. इथे कुकरच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या आहे. इथे आपण आता गॅसची फ्लेम ही मीडियम करून घेतलेली आणि इथे आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या लागणार आहे आपल्या कुकरच्या. तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार व डाळीनुसार इथे तुम्हाला डाळ शिजवून घ्यायची. आपल्या कुकरच्या पाच शिट्ट्या झालेल्या आहे. इथे मी कुकर बंद करून घेते आणि डाळ इथे आपली शिजलेली आहे. तर त्याचा सुगंध येतो, याच्यावरून आपल्याला डाळ शिजली आहे असं समजून जातं. तर इथे आपण आता हे गॅसवरचं कुकर आपण खाली ठेवून घेणार आहोत. इथे आपल्याला कुकरमधले हवा पूर्ण जाऊ द्यायची आणि आपल्याला झाकण आता उघडून घ्यायचं आहे.
तर इथे आपली डाळ अगदी गाळ झालेली बघू शकता तुम्ही, अगदी मऊ डाळ झालेली आहे आपली. आता याच्यामधलं आपण सर्व पाणी काढून घेणार आहोत. इथे एक चाळणी घेऊन आपल्याला पूर्ण पाणी ते काढून घ्यायचं आहे. इथे मी सर्व पाणी काढून घेते. तर तुम्ही बघू शकता आपली डाळ अगदी मऊ झालेली आहे आणि यामुळे काय होतं, पुरणाची पोळी पण छान होते. घेतलेले आता याच्यामध्ये आपण एक जर्मनची कढई घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये हे पुरण टाकून देणार आहोत. आता साखर बरेच जण कमी वापरतात, पण इथे माझे मेजरमेंट असे, मी इथे जितकी डाळ वापरते तितकीच साखर इथे वापरते, कारण पुरणपोळी छान लागते. वाटल्यास थोडी आपण कमी पण वापरू शकतो, आपल्या आवडीनुसार इथे आपल्याला साखरचा वापर करायचा आहे. आता याच्यामध्ये मी साखर टाकून घेते आणि याला छानपैकी आपण गॅसवरती ठेवून घेणार आहोत. इथे मी गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि इथे आपण आता साखर टाकून याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. आणि इथे आपण गॅसची फ्लेम ही कमीच लोड करून घेतलेला आहे. जेव्हा पूर्ण साखर इथे विरघळली जाईल तेव्हा आपण इथे गॅसची फ्लेम वाढवून आपण इथे याला छानपैकी शिजून घेणार आहोत, कारण याच्यामुळे आपले पुरण कडक होणार नाही आणि डाळ पण छानपैकी ते तयार होते आपले. इथे आपल्याला साखरेचं पाणी झाल्यानंतरच इथं गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची, ही गोष्ट तुम्ही ते लक्षात घ्या, जेणेकरून आपलं पुरणाची डाळ ही कडक होणार नाही. तर इथे आपले साखरेचं पाणी झाले, इथे मी आता गॅसची फ्लेम वाढवून घेणार आहे आणि इथे आपण पाच मिनिटासाठी पुरण शिजून घेणार आहोत. इथेही आपल्याला पुरण घट्ट करून घ्यायचं आहे आणि सतत इथे आपल्याला याला हलवत राहायचं आहे. तर इथे मी एक सराटा घेणार आहे, जेणेकरून ते आपल्याला छानपैकी ते हलवता येईल. आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे थोडं आपल्याला गॅसपासून थोडं अंतर राहायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला चटका बसणार नाही. तर इथे अगदी दहा मिनिटात आपलं पुरण तयार होतं जर तुम्ही या पद्धतीनं केलं तर. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं पुरण घट्ट होत आलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला असं चम्मच ठेवून बघायचं आहे आणि जर तो इथे स्थिर राहिला तर आपलं पुरण झालं. अजून दोन मिनिटासाठी आपण इथे याला घट्ट करून घेणार आहोत.
इथे आपण आता विलायची पावडर आणि जायफळ टाकून घेणार आहोत आणि याला परत आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपलं पुरण तयार झालेलं तुम्ही बघू शकता, अगदी घट्ट. तर इथे आपला हा चम्मच आहे व सराटा आहे तो एकदम स्थिर राहतो. तर आपलं पुरण इथे तयार झालेलं आहे. तर तुम्ही मिक्सरच्या भांड्याला किंवा तुमच्याकडं पुरण यंत्र असेल तर तुम्ही तिथे याला छान बारीक करून घेऊ शकता. तर इथे आपलं अर्ध पुरण म्हणजे बारीक तयार झालेलं तुम्ही बघू शकता, डाळ आपल्याला दिसतच नाही आहे. तर तुम्ही या पद्धतीने पुरण करून बघा. आता आपण इथे एक चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये याला मी बारीक करून घेते आणि आता आपण इथे गॅस बंद करून घेऊ. इथे आता मी पुरण टाकून घेते. इथे गरम गरम पुरण आपल्याला काढूनच घ्यायचं आहे, कारण गरम गरम पुरण लवकर बारीक होतं. आणि एक अशी जड वस्तू घ्यायची आणि आपण त्याला इथे प्रेस करायचं. इथे मी आता सर्व पुरण याच पद्धतीने वाटून घेणार आहे. तर इथं पूर्ण डाळ आपण बारीक करून घेतलेली आहे. पेढ्यासारखं पुरण तयार झालेलं तुम्ही बघू शकताय. तर तुम्ही या पद्धतीने जर पुरणपोळी केली तर तुमची अगदी मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळी तयार होते. तर इथे आपल्याला अर्धा घंटा झालेला आहे आणि इथे आपलं पुरण पण तयार आहे. तर आपण इथे आता हा गोळा इथे काढून घेणार आहोत आणि याला आपण छानपैकी इथे परत आपल्याला मळून घ्यायचं आहे याला. तर या पिठाला आपण छानपैकी ते मळून घेणार आहोत. याला छानपैकी ते एक संघ करून घ्यायचं आहे, अगदी मऊ करून घ्यायचं आहे हे आपल्याला. याच्यामुळे आपली पो पोळी अगदी मऊ होते आणि छान मऊ लुसलुशीत बनते. तर याला आता आपण छानपैकी ते मळून घेणार आहोत. याच्यावरती थोडंसं तेल जरी टाकलं ना आपण तरी चालते, पण मी ते तेलाचा वापर करणार नाही. इथे आपण बिना तेलाची हा गोळा तयार करणार आहोत. तर इथे मी छानपैकी ते पिठाचा गोळा करून घेतला, तुम्ही बघू शकता अगदी मऊ करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण छोटे छोटे गोळे करून याची पुरणपोळी तयार करणार आहोत. इथे आपण आता एक गोळा घेणार आहोत आणि याला आपल्याला छानपैकी ते गोल करून घ्यायचे. आणि पुरणपोळी करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, जेव्हा आपण हा गोळा घेतोय तेव्हा इथे आपल्याला खालच्या साईडने थोडी त्याला जाड ठेवायची, जेणेकरून आपली पोळी ही फुटणार नाही. आणि समोर इथे आपल्याला छानपैकी ते पातळ करून घ्यायची ही साईड आपल्याला. इथे तुम्ही आता छानपैकी याला आपण ह्याच्यामध्ये पुरण टाकून घेणार आहोत. इथे मी पुरणाचा गोळा घेतलेला आहे आणि हा गोळा आपण याच्यामध्ये टाकून घेतोय.
आणि याला आपल्याला छानपैकी ते परत पॅक करून घ्यायचं आहे. आणि जो शिल्लक आलेला आपला जो पिठाचा गोळा आहे तो आपण इथे काढून घेणार आहोत. तुम्ही जर या पद्धतीने पोळी केली तर तुमची पोळी खूप छान बनते. आता तुम्ही बघू शकता मी ते अगदी ते गव्हाचं पीठ कमी वापरलेलं आहे, आपण गोळा आणि पुरण जास्त वापरलेलं आहे. आता याची आपण छानपैकी ते पोळी लाटून घेणार आहोत. आता इथे आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे आणि ही पोळी जर आपण या पद्धतीने केली आपली पोळी फुटत पण नाही आणि छानपैकी ती मऊ लुसलुसीत तयार होते. मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितले की पुरण करताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टी की ते आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे. तर बघू शकता तुम्ही इथं आपली पुरणाची पोळी तयार होत आहे आणि अगदी हलक्या हाताने इथे आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आपली पुरणाची पोळी तयार झालेली आहे. तर आता आपण साईडने गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्याच्यावरती आपण आता पोळी टाकून घेणार आहोत. इथे मी तूप लावून घेतलेलं आहे पोळीला, साजूक तूप. इथे आपण आता पोळी टाकून घेणार आहोत आणि इथे मी साईडला घेणार आहे तूप टाकून. तुपामुळे पोळी छान लागते, त्याच्यामुळे इथे आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आता आपण दुसरी साईड इथे छानपैकी भाजून घेणार. तर तुम्ही जर या पद्धतीने पोळी केली तर खूप छान होते. आता हिला आपण छानपैकी साजूक तुपामध्येच पोळी भाजून घेणार आहोत. साजूक तुपामुळे आपली पुरणपोळीची टेस्ट खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकता आपल्या पोळीची स्पंज पण छान आलेला आहे. आपण आला दोन्ही साईडने छानपैकी ते याला भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपली पोळी टम्म फुगलेली आहे. आता आपण परत याला दोन्ही साईडने छानपैकी ते भाजून घेणार आहोत. आणि ही पोळी अगदी नरम राहते. याच्यामध्ये आपण मैद्याचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळे इथे मैद्याचा वापर आपल्याला करायचाच नाही आहे. तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी किती छान तयार झालेली आहे. तर इथे आपली भाज पोळी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे मी सर्व पोळ्या करून घेते. पोळ्या करून घेतलेल्या आहे. आपली मऊसूत नरम पोळी तयार झाली, तुम्ही बघू शकता आणि खूप छान बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे अगदी नरम पोळी तयार झालेली आहे आपली. अगदी कापसासारखी मऊ पोळी तयार होते तुम्ही जर या पद्धतीने केली तर. आणि सॉफ्टनेसपणा खूप असतो या पोळीमध्ये. तर तुम्ही याच पद्धतीने पुरणपोळी करून बघा. इथे मी सर्व पोळ्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि अगदी नरम झालेल्या आहे आपल्या ह्या पोळ्या. आता याला आपण पॅक पण एका डब्यामध्ये ठेवून देणार आहोत.